आदिवासींची काय औकात आहे हो आमच्याबरोबर लढायची?
आदिवासींची औकात काढणारे या पांडुरंग मेरगळचा जाहीर निषेध.
पांडुरंग मेरगळ यांचे वादग्रस्त जातीय वक्तव्य, आदिवासी समाजात संतापाची लाट. नंदुरबार जिल्ह्यात पांडुरंग मेरगळ यांच्या वादग्रस्त वक्तव्याने आदिवासी समाजात प्रचंड रोष निर्माण झाला आहे. आदिवासींची औकात काय असे अपमानास्पद शब्द वापरून संपूर्ण आदिवासी समाजाचा अपमान करण्यात आला आहे.
आमच्या समोर दाखवून आमचं हे आरक्षण पळवून नेलं आणि ह्या लबाड भामट्यांच्यामुळं आमचं वाटोळं झालं. आदिवासींची काय औकात आहे हो आमच्याबरोबर लढायची? लोकसंख्याच किती आहे त्यांची आणि
या वक्तव्यामुळे आदिवासी समाजात संतापाची लाट उसळली आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी संघटनांनी या वक्तव्याचा तीव्र निषेध केला आहे. याबाबत बिरसा फायटर संघटनेने कडाडून प्रतिक्रिया दिली आहे.
समाजाला आदिवासींमध्ये आरक्षण देण्याचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर तापलेला आहे. याबाबत विरोधामध्ये आदिवासी समाज महाराष्ट्रभर ठिकठिकाणी निवेदनं देत आहेत. अशा परिस्थितीत पांडुरंग मेरगळ यांनी असं जातीवाचक शब्द वापरून, औकात असे शब्द वापरून आदिवासींना कमी लेखण्याचा प्रयत्न केला आहे, आदिवासींना डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे, आदिवासींमध्ये संताप निर्माण होईल असं वादग्रस्त वक्तव्य केलेलं आहे. म्हणून या पांडुरंग मेरगळचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. अशा पद्धतीचं वक्तव्य आदिवासी समाज कदापि खपवून घेणार नाही. आदिवासींची औकात काढणारे या पांडुरंग मेरगळचा जाहीर निषेध, जाहीर निषेध.
संघटनेच्या मते पांडुरंग मेरगळ यांचं हे वक्तव्य जातीय तणाव निर्माण करत आहे. या वक्तव्याने फक्त आदिवासी समाजच नव्हे तर संपूर्ण समाजातील शांतता धोक्यात आली आहे. बिरसा फायटर संघटनेने याबाबत पोलीस ठाण्यात तक्रार केली असून अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार कारवाईची मागणी केली आहे. पांडुरंग मेरगळ यांच्या वादग्रस्त वक्तव्यावर कायदेशीर कारवाई केली नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर मोठं आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. आदिवासी समाजाचा या प्रकरणात न्याय मिळावा अशी अपेक्षा आहे. या घटनेचा पुढील कायदेशीर परिणाम काय होईल याकडे संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागले आहे. Aadiwasi JanJagruti news channel, Dhadgaon. नमस्कार.